केवढ्याला दिला आजी?
भाजी आहे.
हा.
20 रुपये.
20-30 रुपयाला?
हा, वीसला तीन. किती जास्ती घेणार?
जास्ती देणार?
घेणार काय तुम्ही?
किती ढीग आहे ते?
हे तीन आहेत, हे सहा आहेत.
सगळं द्या मला.
सगळे देऊ.
50 रुपयाला एवढी भाजी परवडणार का तुम्हाला?
आम्हाला परवडते, घ्या.
माणसं घेऊन खुडून आणून 50 रुपयाला एवढी भाजी कसे परवडणार? आता माणसं किती रुपये घेतात?
माणसं बघा आता 200 म्हणत आणि.
म्हणजे 200 न पकडून झाला, 200 न तुम्ही तीन माणसं झाला, 600 रुपये झाले तुमचे.
हा.
मग ही भाजी तुम्ही जर 200 रुपयाला विकून गेला तर कसं परवडणार तुम्हाला?
नाही परवडत खरं. आता एकदा शेतातलं तरी खोडाय पाहिजे ते.
रेट चढ लावायचा, 20 रुपयाला एक ढीग लावायचा.
नको, कोण घेतय हो, जाऊन तिकडे.
मग परवडलं तर घेतात, नाही तर जाईना.
नाही, काय ते घरला नेऊन कुजत घालते आता, जाईना खाईनात माणसं तिकडे. माणसं खाऊन देत की.
खाऊ देत, मग तुमचं नुकसान होऊन माणसं खाऊ देत.
आम्हाला बी आशीर्वाद जरा देऊन दे.
पण आशीर्वाद देत नाहीत की माणसं.
खरं तर दिनात नाही तर तसंच तरी खाईना तिकडे.
पण खाऊ देत.
हा, खाऊन दे तिकडे.
मला ते 5000 तर मिळायला पाहिजे तर तुम्ही फायद्यात.
नाही हो, तेवढं कोण हिशोब करतंय?
करायला पाहिजे, शेतकऱ्यांना हिशोब करायला पाहिजे मावशी.
मोठ्या पिशव्या आहेत दुकानातल्या.
म्हणजे तुम्ही पिशव्यांचा सदुपयोग करायला लागलाय तर.
होय.
हाताला काय झालं तुमच्या ते?
ते आवळ उठलाय हो.
एक डॉक्टर आहेत माझे मित्र मोठे, माझं कार्ड देतो.
हा.
हा, तुमच्या लेकाला त्याच्यावरून मला फोन करायला सांगा.